दरम्यान कर्नाटकमध्ये जाणाऱ्या सर्व बस फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आदेश दिले आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या मारहाणीनंतर निर्णय घेण्यात आलेला आहे. तर प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. कर्नाटकात जाणाऱ्या महाराष्ट्रातील बस आणि कर्मचाऱ्यांना सुरक्षा द्या अशी मागणी सर्व चालक वाहकांनी केली होती. तर कोल्हापुरातून कर्नाटकात जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या सर्व बस फेऱ्या अनिश्चित काळासाठी रद्द करण्यात आल्यात. तर राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तसे आदेशही दिलेत. कर्नाटकातील चित्रदुर्गमध्ये महाराष्ट्रातील एसटी चालकाला मारहाणीची घटना घडल्यानंतर हा आदेश देण्यात आलेला आहे. या घटनेचा निषेध सर्वत्र होताना दिसतोय. एसटी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीर असल्याची ग्वाही परिवहन मंत्र्यांनी दिली आहे. दरम्यान कोल्हापूर आगारातून जाणाऱ्या 50 बसेस रद्द करण्यात आल्यात. यामधून सीमा भागात एसटीतून प्रवाशांचा प्रवास होत असतो आणि आता बसेस बंद केल्यानं बेलगाव त्याचबरोबर बंगळुरूपर्यंत जाणाऱ्या प्रवाशांची अडचण होणार आहे. आणि दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहुयात.
महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद हा आता उफाळलेला आहे. काल एसटी महामंडळातील आपल्या एका चालकाला मारहाण झाली आणि काळं फासण्यात आलं. त्यामुळे कोल्हापुरातील त्याचबरोबर महाराष्ट्रातील कर्नाटकात जाणाऱ्या सर्व बस या आता बंद करण्यात आहे. कोल्हापुरातून आपल्या बस स्थानकावर आहेत. सकाळपासून ह्या बस स्थानकावर बेळगाव, निपाणी, कारवाड, धारवाड या ठिकाणी जाणारे सर्व जे त्या ठिकाणचे नागरिक इथे बसलेले आहेत. परंतु अनिश्चित काळासाठी महाराष्ट्र शासनानं बेळगावला आणि कर्नाटकात जाणाऱ्या बसेस बंद केल्यामुळं शासनाने हा निर्णय घेतला जरी असला तरी इथे माणसांची आता गैरसोय होत आहे आणि त्याचबरोबर माणसंही या ठिकाणी उभारली दिसत आहेत. कोल्हापुरातील सर्व बस ह्या कर्नाटकात जाणाऱ्या ठिकाणच्या बस बंद केलेल्या आहेत. कोल्हापुरातून जाणाऱ्या सर्व बेळगाव असेल, सौदत्ती असेल, बेंगलोर, हुबळी, गंगावती, रामोर्दी, धारवाड, दावणगिरी, सागरमुगा, भटकली, श्रीरंगी, कुमठा, कारवार या ठिकाणी जाणाऱ्या बस बंद झाल्यामुळं कर्नाटकात जाणारे सर्व नागरिक या बस स्थानकावर आता प्रत्येकजण वाट पाहत आहे की बस कधी चालू होते. परंतु या बस अनिश्चित काळासाठी बंद झाल्यामुळे आता कधी ह्या बस चालू होतात हे पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातून जाणाऱ्या सर्व ठिकाणच्या बसेस ह्या कर्नाटक मार्गे जातात. आता कागलपर्यंत ह्या सर्वांना जाता येईल आणि तिथून पुढे कर्नाटकची बस मिळते का हे पाहणं गरजेचं आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.